ज्याचा चांगला खयचा सत्कार ह्या असा नाही, पण आपल्याक दिल्यानी ना ह्या महत्वाचा. आज जनतेक देणार. आज बुवा तुम्ही सांगितलात की या ठिकाणी शिवाजी महाराजांचा आणि फोटो आहे, पण त्याचबरोबर जर तुम्ही बघायला गेलात तर ह्या मंडळांनी माझ्या मते कुठेतरी कोणत्या तरी महाड या गावी चांगली मदत देखील केलेली आहे. म्हणून आज, बरोबर ना? हा, म्हणून आज पुरा हे अशी मंडळ आज कोणत्याही गल्लोगल्लीमध्ये, आज भांडूपमध्ये आमच्या पहिल्यांदा बघा चाळीत चांगले नाही, चाळीतली मंडळ होती, प्रत्येक चाळी चाळीत पूजा जायचे. प्रत्येक चाळीत आमच्या भांडूपला अजूनही आहेत, रामनगर, रमाबाई, प्रत्येक चाळी चाळीत पूजा होतात. हा हा, कुठे भांडूपला? सह्याद्री, पॅडी, पॅडी दादा, मग काय प्रश्न नाही, सोडा. माका वाटलं की तू हयलो काय, मी पॅडी दादा. पण आज सगळेजण भांडूपला चाळी चाळीत भजनं केली जायची आणि चाळीत भजना सगळे एकत्र यावे का, तर ती का पूजा केली जाते, सगळे सर्वजण एकत्र यावे. आपली ही हिंदू संस्कृती आज चाळीतील कोणते क्लेश कुडा भांडणं असतील ती निघाल जाऊ दे, ही या सत्यनारायणाच्या चरणी प्रार्थना करायचो. तेव्हा रात्रभर जागरण करून पताके लावले जायचे. आता तसं जमानो नाही. आता डायरेक्ट साऊंडवाल्यांका सांगतात, ह्यो पडदो मारा हय, हयसून हय खांब टाका, हयसून थंय खांब टाका. बरोबर की नाही? पैसे दिले नाही आपल्या. आज लोकांकडे वेळ कमी आहे, पैसे जास्त झालेला. बरोबर? पहिल्यांदा गावात गेला तर कोणतरी मान होतो. पहिल्यांदा आपण काय फुटाणे घेऊन जाऊ दे, काय घेऊन जाऊ दे, पण ते लोक धावून यायचे, बाबो इलो बाबा कोणतरी इलो मुंबईसून. पण आता तो जमाना नाही. आता ज्याका त्याच्याकडे पैसे झालो, ज्याच्या त्याच्याकडे गाडी झाली, किक मारल्यान का वाटेक लागलो बाजारात जाऊन. बरोबर आहे की नाही? पहिल्यांदा भजनाक 10-20 एक मंडळी असायची. आता सहा सात असताना मुंबई गावात असताना हे असतं, कठीण आहे. कारण परिस्थिती बदललेली आहे आणि परिस्थितीनुसार चालणं ही काळाची गरज आहे. बुवा, बरोबर काय तर बोललास, जजमेंट म्हणता तुमका अजून नाही. बुवा, जजमेंटचा तुम्ही सांगा नको. आजकाल ना लग्न जाऊच्या, लग्न झाल्यावर 6 महिन्यात पोरा होतं. त्या कसल्या सांगतात, लग्न झाल्यावर 6 महिन्यात खयसून पोरा होतं. त्याच्यामुळे आजकाल ह्या नवीन जनरेशनच्या ना तुम्ही जावत नको जजमेंट. हा? फ्री मिळतला, बरोबर. हा? काय दिवसात फ्री मिळतला म्हणजे. जजमेंट आताच्या पोरांका सांगा नको बाबा, लय पोचलेली आहोत. एक ते म्हणजे आज बदललेलं, आज नववी जाऊच्या त्या दिवशी तुमका खोटा नाही सांगणार, हय पोरगो एक बसलेलो हा. खोटा सांगणार नाही, एक पोरगो बसलेलो आहे. आठवीतलो पोरगो, आठवी नववीतलो पोरगो.
बरोबर आपला त्याचं चालू आहे. मी व्हॉट्सअपवर, माझं व्हॉट्सअपवर मेसेज बघशात नाही, मेसेज तुम्ही येत ना बघशात तर आज 1300-1400 मेसेज सीन नाही केलेले. तुम्हीच असतात जास्त व्हॉट्सअपला, लिंक बिंक टाकीत असतात, मी आपलं लाईक करते, ठेवून देते. आपण खरोखर आज पोरगं बदललेले आहेत. ह्यो 8वी 9वीचे पोरगे आहेत ना, पोरगी पटवलेली आहे त्यांनी बघा, पोरगी पटवलेली, आवशी बापाशी माहीत सगळा झाला, पोरगीच्या घरात सगळा माहिती. ऐकान घ्यावं सांगते. त्या दिवशी मी गेलोय, माका तसं एका ठिकाणी कणकवलीत भजनाक बोलावलेलं. भजनाक बोलावल्याच्या नंतर गेलोय, भजनाक सांगल्यानी की तुम्ही आता आम्ही तारीख सांगलेली आहे, सगळ्यांका सांगलं सुयश कारणे बुवा येतं, त्याच्यामुळे येवचाच लागत. मी गेलोय देवगडात, तुमच्या थंय फिरायचा होता माका जरा पोंभुर्ल्यात जायचा होता, थंयसून पुढे पुढे जायचा होता, पण दौरे सांगल्यानी येवचाच लागत म्हणून मी शिरगावातसून रिटर्न बुवांकडे गेलो. इलय आणि भजनाक गेलंय, आई वडिलांका सोडलंय आणि गेलंय. म्हटलं भजनाक जाऊया, त्यांनी बोलवलं आणि म्हणतात मंडळी वगैरे सगळं आहे, तुम्ही फक्त या. मग म्हटलं जाऊया. गेल्याच्या नंतर भजन चालू करून घेतलं आणि पखवाज वाजत बसलो. तो म्हणता पीठ वाईट जरा मळून आणशील का, त्या पोरग्याक 8वी 9वीतले सांग. बोललो ठीक आहे, पीठ मळून येते. पीठ मळून आणते म्हटलं, आवशी बापाची माहिती होता. पीठ मळून आणलं आणि पीठ लावता तो पखवाज वाजत. तो उसो आजोबा इले, ए बाबू बाबू धर तुझ्या बबड्याचो फोन हा. म्हणजे आजकालची पोरा बघा कशी आहे, डायरेक्ट बिंदास घाबरत. त्याच्यामुळे तुम्ही ह्याच्यात जजमेंटचं सांगत नको. 6 महिन्यात पोरा होऊक लागली तर तुम्ही जजमेंटचा काय सांगताय, त्याच्या अगोदर आणखी तेव्हाच्या काळात तसा होता, काळ तसं होतं तुमचं, पण तेव्हाच्या काळात देवाच्या लोक साधी नाही होती, सोधी होती. हा तुम्ही समजा नको, फक्त आजकाल युट्यूब CCTV हा झालेला, त्याच्यामुळे सगळे पकडले जातात, खैसून नाही खैसून तो पकडलो जातो. फक्त गावात जर रानाविना भरडार घेऊन गेले तर नाही पकडले जाऊचे विषय हा. काय काय बराच सांगले बघा. पहिल्यांदा चाळी चाळीत पूजा व्हायला जायची आणि त्या वेळेला गाणी बघायला. श्रीहरी जगत पिता दूर करीतो व्यथा, श्रीहरी जगत पिता दूर करीतो व्यथा, दूर करीतो व्यथा, ऐक सत्यनारायणाची कथा. श्रीहरी जगत पिता दूर करीतो व्यथा, श्रीहरी जगत पिता दूर करीतो व्यथा, दूर करीतो व्यथा.
ही गाणी सत्यनारायण महापूजा असली का ही गाणी, गणेश चतुर्थी असली का गाणी लावायचे पहिले. अजित कडकडेंची सकाळी उठी उठी गोपाळा, आता ती गाणी नाही. पहिल्यांदा हॅलो, पहिल्यांदा मूर्ती पण तशी होती. पहिल्यांदा 1 फुटाची मूर्ती आणली जायची. गणपती म्हणजे गणपती. आता कसा मंडळाची गणपतींची मूर्ती उंचच असणार, कारण त्यांचा ठेवचीच लागता. पण पहिल्यांदा घराघरात देखील बघा, पहिल्यांदा घरात जेव्हा गणपती आणले जायचे 1 फुटाची मूर्ती असायची. आजी आजोबांच्या काळामध्ये 1 फुटाची मूर्ती, आणि तेव्हा गाणं असायचं, पायी हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला, टाळ वाजवत गणपती आणले जायचे. बरोबर की नाही? आता कालांतराने बदल झालं, 3 फुटाची मूर्ती इली, गाणं इला, सनईचा सूर कसा वाऱ्यानं धरला, ढगांचा ढोल घुमू लागला, काय गाणं इला, त्याबरोबर मूर्ती 3 फुटाची. आता कालांतरान बदल झालो, 10 फुटाची मूर्ती, 15 फुटाची मूर्ती, मोठमोठी मूर्ती आणले जातात. त्यावेळेला सकाळी साऊंडवाले लावले जातात. शांत झाली, चालू झाली, आता कुणाचं नाव, शांत झाली, चालू झाली, आता कुणाचं नाव, आला बाबूराव आता आला बाबूराव, आला बाबूराव आता आला बाबूराव, आला बाबूराव आता आला बाबूराव. म्हणजे गणेश चतुर्थी हा का बाबूराव चतुर्थी ही समजणार नाही. पहिल्यांदा गाणी तशी होती, आता तो काळच बदललेलो. कोणाक चांगला सांगाक जावकच नको. आयफोनचा बुवा तुम्ही मोबाईलचा सांगलास ना तर ते काय संडासात ओरडा होतो, बस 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 बस. आता सोडूनच द्यावा. परवाची अजून एक गोष्ट सांगते, माझ्या बघण्यात झालेली सांगते मी. आपलो आमच्या ते शाळा होती, शाळा घराच्या खाली, दुपारची आपली असेच जातो, भजनं बिजना झाली, सकाळी 10, 11, 12 वाजेपर्यंत झोपायचा, जेवायचा, नैवेद्य दाखवलं, जेवला का आपण शाळेत जायचं झोपाक थंडगार शाळेत, कारण असे नाही गेलो तर असे तरी जाऊया, पण शाळेत जायचा, आपलं टाइमपास करत होते. काका त्यांका विचारते, माझ्या गावातलेच होत, आमच्या घराच्या खाली शाळा. आता दुपारी गेला ना, दुपारी गेला का आपण टाइमपास करायचो, पोरगे आपले मी गेल्यावर येतो. शाळेत गेल्याबरोबर एकानं आमच्याकडे आयफोन घेतला.
आयफोन घेतला ना तो माझ्याबरोबर मुंबईसून गेलो. मुंबईसून गेल्याच्या नंतर विषय कसो झालो, आयफोन घेतला आणि एका वाडीतल्या पोरग्यान आपलो मोबाईल खोलून मागला. खोलून मागल्याच्या नंतर त्या वाडीतल्या पोरांका, लहान पोरांका आता सवय असता ना की बाबा उघडल्याच्या नंतर पहिले कॅमेरा बघतले, दुसरी गोष्ट युट्यूबला जाऊन काहीतरी बघतले, त्याच्यानंतर पुन्हा आता म्हणजे आपल्यापेक्षा फास्ट झालेली असते. त्याच्यानंतर ते पबजी बघूक जात, पबजी हा का बघेल, आणि पबजी खेळता खेळता नंतर पबजी चालू केलं. हो बुवा, पबजी चालू केलंय आणि विषय कसो झालो की ह्याच्या आयफोनची चार्जिंग उतरतली. त्याच्यामुळे ह्यो मागसून बोंबालता, "ए Siri, my phone is lock, A Siri, my phone is lock." मी म्हटलं, काय झालं? आमच्याकडे वाडीत शिरी काका. ते म्हटलं, शिरी नाही इलो, ते त्यांचे जीन इलो. तो म्हणता, नाही नाही, माझा फोन हा. तर मी आपलं ओरडून बघलोय, "ए Siri, my phone is lock." झालं तो फोन लॉक. म्हणजे माका या काय माहिती नाही होता, पण हे असं आयफोन आहे का, या हट्टात हट्टान आयफोन घेतलेले हो. हा, अर्धो खाल्लेलो ऍपल. परिस्थिती आहे, त्याच्यामुळे काय बोलाक शकलो नाही. परिस्थिती बदलली आहे, कलियुग आहे आणि ह्या कलियुगात काय होते त्याचा पहिलेच सांगले, नामस्मरणाशिवाय पर्याय नाही. भक्तांनी जनार्दनांसाठी केलेलं नमन म्हणजे भजन आहे आणि ते भजन टिकवणं आपल्याला खूप काळाची गरज आहे. आणि नाहीतर मग आपल्यावर जे आता झालेले आहेत ना, आता तुम्ही मगाशी घेतलास महिलांचो ह्या विषय, म्हणून एक 2 मिनिटं झलक घेते, कारण आज बलात्कारासारखे प्रकार होत चालले आहेत. आज आपला जर पुरुषच मनानं तो व्यवस्थित असेल ना, तर ते बलात्कार सारखे प्रकार घडणार नाही. म्हणून आज पुरुष त्याबरोबर स्त्री कराटे सांगायला जायला पाहिजे. बरोबर आहे बुवांचं? 2 मिनिटं, 1 मिनिटं. गर्भातून ही कन्या सांगते, गर्भातून ही कन्या सांगते, हो देवी भवानी, मला जगू दे, जगू दे बाळ तुझी गाणी, मला जगू दे, बाळ तुझी गाणी. ह्या बुवाना ह्या एक विषय होतो, पहिल्या तरी स्पर्धेत एका ठिकाणी विषय होतो की बलात्कारावर गजर घ्या, म्हणून ह्या गाणं बसवलेला होता. त्यावेळेला आता पखवाजवर बसवलं होतं, आता मी काही चारवर म्हणाक शकते, पण आता वाईच खालीच होते. पण आज स्पर्धांच्या माध्यमातून काही ना काही ठिकाणी आज कांजूरला सहयोग मित्रमंडळामध्ये ह्याच वर्षी माझा दुसरा क्रमांक आलेला आहे आणि त्या ठिकाणी पण मला गणपतीची मोठी मूर्ती दिली गेलेली आहे. म्हणून एकदा, कारण सहयोग सारखी स्पर्धा ती आम्ही फक्त सुपारी बघत आहे, रक्कम बघणार नाही, मूर्तींकडेच आमचं लक्ष असतं की गावाकच होईल, बरोबर ना? आणि त्याच हे माझं आज खरखर भाग्य की गणपतीच माका तो तेवढं दिलेलो आम्ही घरात ठेव, पण आम्ही ठेवलेलो विषय.